दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजप नेते व मंत्री नितेश राणे यांनी जगद्गुरू श्री संत नरेंद्राचार्य महाराज यांना राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी मागणी राज्य सरकारकडे केली आहे. समाज प्रबोधन, शिक्षण, आरोग्यसेवा, अवयवदान प्रोत्साहन आणि ग्रामीण भागात केलेल्या सातत्यपूर्ण कार्यामुळे महाराजांना हा गौरव मिळायला हवा असे राणे यांनी स्पष्ट केले आहे. नरेंद्राचार्य महाराजांचे कार्य हे कोकणापुरते मर्यादित न राहता जगभर विस्तारले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील श्री क्षेत्र नाणीजधामातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान विविध उपक्रम राबवते. दोन हजार नऊ पासून संस्थेतर्फे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज एज्युकेशनल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून शिक्षणाची दारे उघडण्यात आली आहेत. ग्रामीण विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी संस्थेचे योगदान महत्त्वाचे ठरते. आरोग्य शिबिरे, आपत्कालीन सेवा तसेच रुग्णवाहिका सुविधा यांद्वारे गरजूंपर्यंत थेट मदत पोहोचवली जाते. अवयवदान मोहिमेतून व्यापक जनजागृती घडवून आणली असून हजारो भक्तांना सहभागी करून घेण्यात आले आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्य सरकारचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून विविध क्षेत्रातील अपूर्व योगदान करणाऱ्या व्यक्तींना हा गौरव मिळत आला आहे. मागील काळात आध्यात्मिक, सामाजिक कार्यकर्त्यांनाही हा सन्मान मिळाला असून दोन हजार बावीस साली डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना तो प्रदान करण्यात आला होता. त्यामुळे राणेंची सध्या मागणी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. आता सरकारच्या समितीसमोर ही मागणी औपचारिकरित्या येताच निर्णय प्रक्रियेवर सर्वांचेच लक्ष लागले आहे. lokshakti live news bureau, Ratnagiri.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.